पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर बघा, स्कॉलरशिप असेल, नवोदय असेल, M T S परीक्षा असेल, ATS परीक्षा असेल, मंथन परीक्षा असेल, या सर्वांसाठी उपयुक्त असणारा बुद्धिमत्तेमधील आकलन या घटकावरील संख्यामालिका यावरती कशा प्रकारचे प्रश्न येतात हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामधील पहिला जो प्रश्न आहे बघा, सातशे चोवीस, दोनशे बारा, तीनशे एक्क्याऐंशी, तीनशे पंच्याहत्तर, सहाशे ब्याऐंशी, नऊशे अठरा या संख्या मालिकेत तीनने निशेष भाग जाणाऱ्या किती संख्या समसंख्या आहेत अशा प्रकारचा प्रश्न आहे. मग यामध्ये आपल्याला ज्या संख्या दिलेल्या आहेत या सर्व संख्या पाहायच्या आहेत. तीनने निशेष भाग जाणाऱ्या म्हटल्यानंतर तीनची कसोटी काय आहे तर बघा, दिलेल्या संख्येमधील प्रत्येक अंका अंकाची बेरीज केल्यानंतर जर त्या बेरजेला तीनने भाग जात असेल तर त्या संख्येला तीनने भाग जातो, अशा प्रकारची तीनची कसोटी आहे. मग आपण या ठिकाणी एक एक संख्या घेऊन पाहूयात. जसं की पहिली संख्या आहे सातशे चोवीस, याच्यामध्ये जर आपण सात, दोन आणि चार, सात अधिक दोन अधिक चार याची जर बेरीज केली तर बघा सात आणि दोन नऊ, नऊ आणि चार होतात तेरा, तेरा या संख्येला तीनने भाग जात नाही म्हणून सातशे चोवीस या संख्येला सुद्धा तीन भाग जात नाही. त्याच्यानंतर बघा दोनशे बारा आहे, दोनशे बारामध्ये जर विचार केला तर दोन आणि दोन आणि एक तीन, तीन आणि दोन पाच होतात, पाचला तीनने भाग जात नाही म्हणून या सुद्धा संख्येला तीनने भाग जात नाही. त्यानंतर बघा तीनशे एक्क्याऐंशी आहे, याची आठ आणि तीन अकरा, अकरा आणि एक बारा होतात, बारा या संख्येला तीनने भाग जातो म्हणजेच तीनशे एक्क्याऐंशी या संख्येला सुद्धा तीनने भाग जातो. त्यानंतर बघा मित्रांनो तीनशे पंच्याहत्तर आहे, यामध्ये तीन आणि सात दहा, दहा आणि पाच पंधरा म्हणजे पंधरा या संख्येला तीनने भाग जातो म्हणजे तीनशे पंच्याहत्तर याला सुद्धा तीनने भाग जातो. त्यानंतर पुढे जो आहे ते बघा सहाशे ब्याऐंशी आहे, याच्यामधील सहा आणि आठ चौदा, चौदा आणि दोन मिळून होतात सोळा, सोळा या संख्येला तीनने भाग जात नाही म्हणून या संख्येला सुद्धा तीनने भाग जात नाही. आणि त्याच्यानंतर नऊशे अठरा ही एक संख्या आहे, नऊ आणि एक दहा, दहा आणि आठ अठरा, अठरा या संख्येला सुद्धा तीनने भाग जातो म्हणजेच नऊशे अठरा या संख्येला सुद्धा तीनने भाग जातो. आता या ठिकाणी मित्रांनो आपल्याला काय झालेलं आहे, तीन संख्या भेटलेल्या आहेत, कोणकोणत्या, तीनशे एक्क्याऐंशी आहे, त्यानंतर तीनशे पंच्याहत्तर आहे आणि त्यानंतर नऊशे अठरा ही आहे. परंतु प्रश्न काय म्हणत आहे की या ठिकाणी भाग जाणाऱ्या किती समसंख्या म्हणतं, मग या ठिकाणी तीनशे एक्क्याऐंशी ही सम नाही, तीनशे पंच्याहत्तर ही सुद्धा समसंख्या नाही, मात्र नऊशे अठरा ही समसंख्या आहे. म्हणजेच यामध्ये तीनने भाग जाणाऱ्या सर्व संख्यांपैकी एक संख्या ही समसंख्या आहे, म्हणून याच्यातील पर्याय जो आहे तो पर्याय क्रमांक सी हे याचं उत्तर असणार आहे मित्रांनो. याच्या पुढचा प्रश्न आपण या ठिकाणी पाहूयात.
एक्क्याऐंशी, छत्तीस, अठ्ठेचाळीस, चार, अठरा, सदोतीस, चौसष्ट, पंच्याऐंशी या संख्या मालिकेत किती संख्या विषम संख्याच्या वर्गसंख्या आहेत? किती संख्या या विषम संख्येच्या वर्गसंख्या आहेत? अशा प्रकारचा प्रश्न हा या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, एक्क्याऐंशी हा जो वर्ग आहे हा वर्ग कोणता आहे? तर हा वर्ग नऊ या संख्येचा आहे. त्यानंतर बघा पुढील जी संख्या आहे छत्तीस आहे, छत्तीस हा सहाचा वर्ग आहे. अठ्ठेचाळीस ही संख्या वर्ग नाही आहे. त्याच्यानंतर चार हा वर्ग दोन या संख्येचा आहे. अठरा ही वर्गसंख्या नाही आहे. त्यानंतर सदोतीस ही सुद्धा वर्गसंख्या नाही मित्रांनो. त्यानंतर चौसष्ट आहे. मग या ठिकाणी बघा चौसष्ट हा कशाचा वर्ग आहे? तर आठ या संख्येचा हा वर्ग आहे. आणि त्याच्यानंतर पंच्याऐंशी ही सुद्धा वर्गसंख्या नाही. मग यामध्ये जर आपण बघितलं तर नऊ ही विषम संख्या आहे, सहा सम आहे, दोन सम आहे आणि आठ ही सुद्धा सम आहे. याचाच अर्थ फक्त नऊ या एकाच विषम संख्येचा वर्ग हा एक्क्याऐंशी आलेला आहे, म्हणून याचं उत्तर हे पर्याय क्रमांक बी एक हे असणार आहे मित्रांनो. याच्या पुढचं उदाहरण आपण या ठिकाणी पाहूयात. आठ चार सात तीन सहा दोन सात एक सात सहा सात पाच सात या अंकमालेत सर्वाधिक वेळा आलेला अंक कोणता आहे? आता हा अंक बघितल्यानंतर आपण जर बघितलं आठ हा अंक आपण मोजूयात तर या ठिकाणी आठ हा एक वेळेस आहे. त्यानंतर बघा कुठं आहे का नाही, म्हणजे आठ हा एक वेळेस आहे. त्याच्यानंतर चार हा अंक पहा, चार हा अंक आपण बघूयात, हा एक वेळेस झाला. त्यानंतर इथे कुठेच नाही. त्यानंतर सात पाहूयात आपण, एक दोन तीन चार पाच, म्हणजे सात हा अंक पाच वेळा आलेला आहे. त्यानंतर तीन, तीन हा अंक सुद्धा एकच वेळा आलेला आहे. सहा एक दोन, दोन वेळा आलेला आहे. दोन हा अंक एकच वेळा आलेला आहे. त्याच्यानंतर एक हा अंक एकच वेळा आणि पाच हा अंक सुद्धा एक वेळा आलेला आहे. म्हणजे सात हा जो अंक आहे हा अंक सर्वात जास्त वेळा आलेला आहे आणि म्हणून याचं उत्तर हे पर्याय क्रमांक बी हे असणार आहे. याच्या पुढचा प्रश्न बघा, चार हजार दोनशे अठ्ठावन्न, चार हजार पाचशे बहात्तर, तीन हजार आठशे चौदा, तीन हजार पाचशे सत्तावीस, चार हजार एकशे बावन्न या संख्या मालिकेत दोनने भाग जाणाऱ्या अशा संख्या शोधा की ज्या संख्यांना तीननेही भाग जातो.
आता एक लक्षात घ्या, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य आठ चार सहा आठ हे अंक आहेत त्या संख्येला दोनने निशेष भाग जात असतो. मग या ठिकाणी आठ आहे म्हणजे या संख्येला दोनने भाग जातो, दोन आहे म्हणजे दोनने भाग जातो, चार आहे म्हणजे चार दोनने भाग जातो. इथे सात आहे म्हणून या संख्येला मात्र दोनने भाग जात नाही मित्रांनो. त्यानंतर या ठिकाणी सुद्धा दोन आहे म्हणजे याला दोनने भाग जातो, म्हणजेच आपल्याला दोनने भाग जाणाऱ्या एकूण चार संख्या मिळालेल्या आहेत. त्या कोणकोणत्या आहेत तर बघा चार हजार दोनशे अठ्ठावन्न अठ्ठावन्न, त्यानंतर चार हजार पाचशे बहात्तर, त्यानंतर तीन हजार आठशे चौदा आणि चार हजार एकशे बावन्न या ज्या संख्या आहेत या दोनने भाग जाणाऱ्या संख्या आहेत. आता याच्यामधील तीनने भाग जाणाऱ्या संख्या कोणकोणत्या आहेत हे आपल्याला शोधायचं आहे. मग याच्यातील प्रत्येक अंकाची आपण काय करून घेऊया तर बेरीज करून घेऊया. बघा चार आणि दोन सहा, सहा आणि पाच अकरा, अकरा आणि आठ होतात एकोणीस, म्हणजे एकोणीस या संख्येला तीनने भाग जात नाही म्हणून चार हजार दोनशे अठ्ठावन्न या संख्येला सुद्धा तीनने भाग जात नाही. त्यानंतर बघा चार आणि पाच होतात नऊ, नऊ आणि सात मिळून होतात सोळा, सोळा आणि दोन मिळून होतात अठरा. मग अठरा या संख्येला तीनने भाग जातो म्हणजे ही एक संख्या आपल्याला मिळालेली आहे मित्रांनो. त्याच्यानंतर खालची संख्या पाहूयात, तीन आणि आठ मिळून होतात अकरा, अकरा आणि एक बारा, बारा आणि चार मिळून होतात सोळा, सोळा या संख्येला सुद्धा तीनने भाग जात नाही म्हणून ही सुद्धा संख्या आपली येणार नाही. त्यानंतर चार आणि एक पाच, पाच आणि पाच दहा, दहा आणि दोन बारा होतात, बारा या संख्येला तीनने भाग जातो म्हणजे चार हजार एकशे बावन्न या संख्येला सुद्धा तीनने भाग जातो. म्हणजेच या ठिकाणी चार हजार पाचशे बहात्तर आणि चार हजार एकशे बावन्न या दोन संख्या अशा आहेत की त्या दोन्ही संख्येला दोन व तीन यांनी भाग जातो, म्हणून याच्यातील दोन हा पर्याय आपल्याला निवडावा लागेल आणि दोन हा पर्याय पर्याय क्रमांक सी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. याच्यानंतर पुढचं उदाहरण काय आहे हे आपण या ठिकाणी पाहूयात. बघा आठशे एक्केचाळीस, सहाशे चोवीस, तीनशे एक्क्याऐंशी, चारशे वीस, आठशे तेरा, सहाशे आठशे चौसष्ट, तीनशे एक्केचाळीस वरील संख्यामालेतील तीनने भाग जाणाऱ्या संख्या उतरत्या क्रमाने लावल्या तर शेवटून दुसरी संख्या कोणती? आता याच्यामधील तीनने भाग जाणारी संख्या कोणती आहे हे आपल्याला पाहायचं आहे. मग बघा या ठिकाणी आपण पाहूयात आठ आणि चार मिळून होतात बारा, बारा आणि एक तेरा, तेराला तीनने भाग जात नाही म्हणून या ठिकाणी आपण काट मारून घेऊयात. त्याच्यानंतर खालची संख्या बघा सहा आणि सहा बारा होतात, मग बाराला याने भाग जातो म्हणून ही एक संख्या झालेली आहे. त्याच्यानंतर तीन आणि एक चार, चार आणि आठ बारा होतात, म्हणजे या ठिकाणी या सुद्धा संख्येला तीनने भाग जातो. त्याच्यानंतर चार आणि दोन सहा आणि एक शून्य म्हणजे सहा आलेला आहे, याचा अर्थ याला सुद्धा तीनने भाग जातो. त्यानंतर आठ आणि एक नऊ, नऊ आणि तीन बारा म्हणजे या संख्येला सुद्धा तीनने भाग जातो मित्रांनो. त्याच्यानंतर आठ आणि सहा चौदा, चौदा आणि चार अठरा, तीनने अठराला भाग जातो म्हणून या सुद्धा संख्येला भाग जातो. त्याच्यानंतर चार आणि चार आठ, आठ या संख्येला तीनने भाग जात नाही म्हणून ही एक संख्या आपण काढून घेतली. आता उरलेल्या ज्या संख्या आहेत मित्रांनो त्याचा काय करायचं आहे, आपल्याला उतरता क्रम लावायचा आहे. मग उतरता क्रम लावत असताना आता याच्यामधील सर्वात मोठी संख्या आपल्याला लिहून घ्यायची आहे. तर बघा आठशे चौसष्ट किती आहे, आठशे चौसष्ट. त्याच्यानंतर यापेक्षा लहान संख्या कोणती आहे, ते आहे आठशे तेरा. त्यानंतर त्यापेक्षा लहान संख्या जर कोणती असेल तर ती आहे सहाशे चोवीस. त्यानंतर त्यापेक्षा लहान संख्या चारशे वीस आणि त्यापेक्षा लहान संख्या आहे तीनशे एक्क्याऐंशी. अशा प्रकारे तीनने भाग जाणाऱ्या सर्व संख्यांचा उतरता क्रम हा आपण काय केलेला आहे, लावून घेतलेला आहे. आणि याच्यामधील काय विचारलेलं आहे तर उतरत्या क्रमाने लावल्यास शेवटून दुसरी संख्या कोणती अशा प्रकारचा प्रश्न विचारला आहे. मग या ठिकाणी बघा शेवटी काय कोणती आहे रे, तीनशे एक्क्याऐंशी आहे एक नंबरची. त्याच्यानंतर त्याच्या डावीकडील जी संख्या आहे ही दोन नंबरची ही संख्या येईल आणि ती कोणती येणार आहे, चारशे वीस येणार आहे. मग चारशे वीस हा पर्याय कुठं आहे तर हा पर्याय पर्याय क्रमांक सी या ठिकाणी पाहायला मिळतोय मित्रांनो. याच्यानंतर याच्या पुढील उदाहरण आपण या ठिकाणी पाहूयात. चारशे सव्वीस, तीनशे एक्क्याऐंशी, तीनशे अठ्ठेचाळीस, चारशे बावन्न, पाचशे सत्तावीस या संख्यामालेत दोन व सहाने भाग जाणाऱ्या संख्या किती आहेत अशा प्रकारचा प्रश्न आहे. मग या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, दोन आणि सहाने भाग जाणाऱ्या संख्या कोणत्या आहेत हे या ठिकाणी पाहावं लागणार आहे. मग बघा सर्वात अगोदर दोनने भाग कुणा कुणाला जातो तर ज्या ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा व आठ व आठ हे अंक असतील त्या संख्येला दोनने भाग जातो. मग या ठिकाणी बघा चारशे सव्वीस यामध्ये एकक स्थानी सहा आहे म्हणून याला भाग जातो. त्याच्यानंतर या ठिकाणी एक आहे म्हणजे तीनशे एक्क्याऐंशीला दोनने भाग जात नाही. त्यानंतर या ठिकाणी आठ आहे म्हणजेच याला सुद्धा काय होतो तीनशे अठ्ठेचाळीस याला सुद्धा दोनने भाग जातो. त्यानंतर चारशे बावन्न चारशे बावन्न आणि या ठिकाणी एकक स्थानी काय आहे पाचशे सत्तावीस मध्ये एकक स्थानी सात आहे म्हणून पाचशे सत्तावीस या संख्येला सुद्धा दोनने भाग जात नाही. मग आता राहिल्या किती, तीन संख्या राहिलेल्या आहेत आणि या तीन संख्येमध्ये सहा या संख्येने कोणकोणत्या संख्येला भाग जातो हे आपल्याला या ठिकाणी शोधायचं आहे मित्रांनो. आता सहाची कसोटी काय आहे तर बघा, ज्या ज्या संख्येला दोन व तीन काय आहे तर दोन व तीनने पूर्ण भाग जातो त्या संख्येला सहाने भाग जात असतो बघा. मग आता दोनने भाग जाणाऱ्या संख्या काढलेल्या आहेत, आता याच्यामध्येच आपल्याला काय करायचं आहे, तीनने भाग जाणाऱ्या संख्या कोणत्या आहेत हे शोधायचं आहे मित्रांनो. आता या ठिकाणी बघा चारशे सव्वीस याची जर बेरीज केली तर ते किती, ते बारा येते आणि बाराला तीनने भाग जातो. याचा अर्थ दोनने आणि तीनने याला भाग जात असल्यामुळे याला सहाने भाग जातो. त्याच्यानंतर दुसरी संख्या काय आहे, तीनशे अठ्ठेचाळीस आहे. मग बघा आठ आणि चार बारा, बारा आणि तीन पंधरा होतात, म्हणजे याला सुद्धा तीनने भाग जातो, याचाच अर्थ याला सहाने भाग जातो. आणि तिसरी जी संख्या आहे ती आहे चारशे बावन्न. आता यातील प्रत्येक अंकाची बेरीज करून बघूयात तर बघा चार, चार आणि पाच नऊ, नऊ आणि दोन अकरा होतात, मात्र अकरा या अंकाला तीनने भाग जात नाही म्हणून या संख्येला सुद्धा सहाने भाग जात नाही. मग चारशे सव्वीस आणि तीनशे अठ्ठेचाळीस या दोन संख्येला दोनने व तीनने भाग जातो म्हणजेच सहाने भाग जातो. अशा किती संख्या आहेत, या दोन संख्या आहेत आणि म्हणून याच्यातील जो पर्याय क्रमांक सी दिलेला आहे दोन हे याचं उत्तर बरोबर असणार आहे. याच्यानंतर याच्या पुढील प्रश्न काय आहे तो आपण या ठिकाणी पाहूयात. एक पाच दोन सात तीन आठ नऊ चार सहा दोन या अंकामालेत सहाव्या अंकाला तिसऱ्या अंकाने भागल्यास येणारे उत्तर मालिकेतील कोणता अंक दर्शवतो? आता बघा काय म्हणतं या ठिकाणी, सहावा अंकाला तिसऱ्या अंकाने भागल्यात. आता आपण काय करूयात, याच्यातील सहावा अंक कोणता आहे तो पाहूयात. बघा हा पहिला अंक झाला, दुसरा झाला, तिसरा झाला, चौथा झाला, पाचवा आणि हा सहावा. सहावा अंक कोणता आहे मित्रांनो, तो आहे आठ. आणि आठ या अंकाला काय करायचं आहे, तिसऱ्या अंकानं भागायचं आहे. मग तिसरा कोणता, एक दोन आणि हा तीन, तीन म्हणजेच या ठिकाणी दोन आहे. या दोनने याला काय करायचं आहे, भागायचं आहे. मग बघा बे चोक आठ आलेला आहे, म्हणजेच भाग कितीचा बसलेला आहे, चारचा बसलेला आहे. ठीक आहे, मग आता काय म्हणतं, चार, याचं उत्तर किती आलं मित्रांनो, चार आलेलं आहे. आणि या ठिकाणी काय म्हणतं बघा, भागल्यास येणारे उत्तर मालिकेतील कोणता अंक दर्शवते, कोणता अंक दर्शवते. आता या ठिकाणी बघा एक दोन आणि तीन म्हणजे या ठिकाणी चार हा अंक या ठिकाणी दर्शवतं. आता याच्यामध्ये जर बघितलं उजवीकडून पाचव्या अंक आहे का, एक दोन तीन चार पाच, पाचव्याला आठ येतो म्हणजे हे उत्तर नाही. त्यानंतर डावीकडून तिसरे म्हणतात, डावीकडून मग या ठिकाणी एक दोन तीन हे सुद्धा येणार नाही. त्यानंतर डावीकडून पाचवे म्हणतो ते सुद्धा येणार नाही. आणि या ठिकाणी उजवीकडून तिसरे म्हणजे उजवीकडून जर बघितलं तर एक दोन आणि तीन म्हणजे उजवीकडून तिसरे हे उत्तर याचं बरोबर असणार आहे. म्हणून याचं उत्तर हे पर्याय क्रमांक डी हे असणार आहे. याच्यानंतर पुढील उदाहरण हे या ठिकाणी आपण पाहूयात. एकशे शहाण्णव, अठरा, एकवीस, छत्तीस, अठ्ठेचाळीस, चौसष्ट, पंच्याऐंशी, शंभर, एकशे एकवीस या संख्या मालिकेत किती संख्या समसंख्यांचा वर्ग संख्या आहे? या ठिकाणी बघा मित्रांनो, एकशे शहाण्णव ही जी संख्या आहे ही चौदा या संख्येचा वर्ग आहे. त्याच्यानंतर अठरा ही वर्गसंख्या नाही. त्यानंतर एकवीस ही सुद्धा वर्गसंख्या नाही. त्याच्यानंतर छत्तीस आहे, छत्तीस ही सहा सहा छत्तीस म्हणजे सहा या संख्येची वर्गसंख्या आहे. त्यानंतर बघा अठ्ठेचाळीस आहे, अठ्ठेचाळीस ही कोणतीही वर्गसंख्या नाही. त्यानंतर चौसष्ट घेऊयात, चौसष्ट म्हणजे आठी आठी चौसष्ट म्हणजे आठ या संख्येचा वर्ग आहे. त्याच्यानंतर शंभर आहे, शंभर हा वर्ग कशाचा आहे तर हा दहा या संख्येचा वर्ग आहे. आणि त्याच्यानंतर एकशे एकवीस आहे आणि एकशे एकवीस हा जो वर्ग आहे तो अकरा या संख्येचा वर्ग आहे. आणि याच्यामध्ये काय विचारलेलं आहे की या संख्या मालिकेत किती संख्या समसंख्यांच्या वर्गसंख्या आहेत. मग या ठिकाणी जर आपण बघितलं अकरा ही एकमेव विषम संख्या आहे, बाकी सर्व समसंख्या आहेत. म्हणजेच या ठिकाणी एक, दोन, तीन आणि चार, चार समसंख्यांचे वर्ग या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. आणि चार हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक सी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे मित्रांनो. याच्या पुढील उदाहरण या ठिकाणी पाहूयात. पुढील अंकमालिकेत समनंतर मूळ संख्या असे किती वेळा आलेले आहे? या ठिकाणी अंकमालिका दिलेली आहे आणि समसंख्येनंतर मूळ संख्या अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. मग या ठिकाणी बघा दोन ही समसंख्या आहे, सहा ही समसंख्या आहे. मग सहा ही समसंख्या झाल्यानंतर तीन ही एक संख्या आहे आणि ती कशी आहे, मूळ संख्या आहे. म्हणजेच सहा या समसंख्येनंतर तीन ही मूळ संख्या आलेली आहे. त्यानंतर पुन्हा सहा आहे आणि सहा या संख्येनंतर परत दोन ही सुद्धा बघा एक मूळ संख्या आहे मित्रांनो. त्यानंतर बघा दोनच्या नंतर आठ आलेली आहे, आठ ही मूळ संख्या नाही. आठच्या नंतर नऊ आलेली आहे, नऊ ही सुद्धा मूळ संख्या नाही. नऊच्या नंतर पाच ही मूळ संख्या आलेली आहे, परंतु त्याच्या अगोदरची जी संख्या आहे ही मात्र समसंख्या नाही. त्याच्यानंतर बघा पाचच्या नंतर चार आलेला आहे, त्यानंतर चारच्या नंतर काय आलेला आहे, तीन आलेला आहे. म्हणजेच या ठिकाणी बघा चार ही समसंख्या आहे आणि त्याच्या पुढे तीन आलेला आहे, ही मूळ संख्या आहे मित्रांनो. त्यानंतर या तीनच्या पुढे आठ आलेला आहे, म्हणजे या ठिकाणी ही मूळ संख्या नाही. आठच्या पुढे चार आलेला आहे, ही मूळ संख्या नाही. चारच्या पुढे पाच आलेला आहे, मग चार ही समसंख्या आहे आणि पाच ही कशी आहे, ही मूळ संख्या दिलेली आहे. त्यानंतर पाचच्या पुढे तीन आहे, ही मूळ संख्या आहे, परंतु याच्या अगोदरचा अंक हा विषम संख्या आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा या ठिकाणी दोन आहे, दोन ही सुद्धा मूळ संख्या आहे, पण त्याच्या अगोदर समसंख्या नाही. त्यानंतर सात आहे, आता ही दोन संख्या जी दिलेली आहे ही समसंख्या आहे आणि त्याच्यानंतर ही मूळ संख्या आलेली आहे. मग असं जर बघितलं मित्रांनो तर या ठिकाणी एक, दोन, तीन, चार आणि पाच, पाच मूळ संख्या या अशा आहेत की ज्या काय झालेल्या आहेत, समसंख्येच्या नंतर आलेल्या आहेत. मग पाच हा जो पर्याय आहे हा पर्याय पर्याय क्रमांक सी या ठिकाणी आपल्याला दिसत आहे मित्रांनो. पुढील अंकमालिकेत सलग दोन अंकाचा गुणाकार अठरा येईल अशा किती जोड्या आहेत? तर ही जी अंकमालिका आहे ही आपण या ठिकाणी पाहूयात. चार आणि पाच, चार पंचे वीस आलेला आहे, म्हणजे या दोन्हीचा येत नाही. त्यानंतर पाच त्रिक पंधरा येतो, या दोन्हीचाही गुणाकार येत नाही. परंतु या ठिकाणी बघा मित्रांनो सा तीन आणि सहा यांचा गुणाकार अठरा आलेला आहे, सायंत्रिक अठरा. त्यानंतर पुन्हा सायंत्रिक अठरा म्हणजे या ठिकाणी परत एक आलेला आहे. त्यानंतर सात त्रिक एकवीस याचाही येत नाही. त्यानंतर सात आठी छप्पन तिथंही येत नाही. आठ दोन्ही सोळा येतं. त्यानंतर पुन्हा ह्या दोनचा आणि आठचा गुणाकार करून पाहूयात, बे आठ सोळा इथेही येत नाही. त्यानंतर आठ आणि पाच, आठा पंचे चाळीस इथेही येत नाही आणि पाच सक्क तीस म्हणजे या ठिकाणी सुद्धा येत नाही. त्यानंतर सहा आणि तीनचा गुणाकार या ठिकाणी पाहूयात, तर सहा आणि तीन यांचा गुणाकार अठरा येतो, म्हणजेच ही तिसरी जोडी ही आपल्याला या ठिकाणी सापडलेली आहे. त्यानंतर तीन आणि तीन यांचा जर गुणाकार केला तर तो येतो नऊ, हे सुद्धा येत नाही. त्यानंतर तीन नऊ सत्तावीस यांचा अठरा गुणाकार येत नाही म्हणून हे सुद्धा चुकीची जोडी आहे. आणि नऊ दोन्ही अठरा म्हणजे या ठिकाणी अठरा येतो म्हणून ही एक जोडी होणार आहे. मग अशा जर बघितल्या मित्रांनो तर अशा किती जोड्या होईल, तर बघा या ठिकाणी ही एक जोडी, ही दोन दुसरी जोडी, त्यानंतर या ठिकाणी तीन आणि या ठिकाणी चार जोड्या होत आहेत. म्हणजे या ठिकाणी तीन गुणिले सहा ही एक जोडी झालेली आहे. दुसरी जी जोडी आहे ती आहे सहा गुणिले तीन. त्यानंतर तिसरी जोडी जी आहे ती कोणती आहे तर बघा सहा गुणिले तीन ही तिसरी जोडी आहे आणि चौथी जोडी नऊ गुणिले दोन. अशा प्रकारे आपल्याला चार जोड्या मिळालेल्या आहेत आणि चार जोड्या किंवा चार हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक डी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे मित्रांनो. त्यानंतर याच्यातील पुढील जे प्रश्न आहे हा प्रश्न या ठिकाणी आपण पाहूयात.
पुढील अंकमालिकेत सलग दोन अंकांची बेरीज पंधरा येईल अशा किती जोड्या आहेत? मग या ठिकाणी बघा नऊ आणि चार मिळून होतात तेरा, ही जोडी येत नाही. त्यानंतर सात आणि चार अकरा, ही सुद्धा जोडी येत नाही. आता या ठिकाणी बघा मित्रांनो सात आणि आठ, सात आणि आठ मिळून होतात पंधरा, म्हणजे आपल्याला पहिली जी जोडी आहे ती सात अधिक आठ ही मिळालेली आहे. त्यानंतर आठ आणि दोन दहा होतात, ही जोडी सुद्धा येत नाही. दोन आणि चार ही सुद्धा येत नाही. त्यानंतर बघा चार आणि नऊ यांची बेरीज जी आहे ही तेरा येते, म्हणजे ही सुद्धा जोडी होत नाही. त्यानंतर नऊ आणि सहा यांची बेरीज ही पंधरा येणार आहे मित्रांनो. नऊ अधिक सहा यांची बेरीज पंधरा येते, म्हणून आपल्याला ही एक जोडी मिळालेली आहे. त्यानंतर सहा आणि एक सात होतात. त्यानंतर एक आणि चार पाच, चार आणि आठ बारा, आठ आणि सात. आता या ठिकाणी आठ आणि सात याची बेरीज पंधरा येते. त्यानंतर सात आणि दोन यांची बेरीज नऊ आहे. त्यानंतर नऊ आणि दोन अकरा, त्यानंतर नऊ आणि सहा, तर या ठिकाणी बघा नऊ अधिक सहा याची बेरीज सुद्धा पंधरा येते आणि सहा आणि तीन मिळून नऊ होतात. मग या ठिकाणी जर बघितलं तर दोन अंकाची मिळून बेरीज पंधरा येईल अशा आपल्याला एकूण चार जोड्या या या ठिकाणी मिळालेल्या आहेत आणि चार हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक सी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे मित्रांनो.